रात्री झोपायला जातोय ना आपण, तेव्हा अशाच कपड्यांवरती असतो. ठीक आहे, इथे तुम्हाला योगाचे युनिफॉर्म घालायची काहीच आवश्यकता नाहीये. ज्या कपड्यांवरती आपण झोपतो त्याच कपड्यांवरती आपल्याला अशा एक्सरसाइज करायच्या आहेत ना, त्याच्याने तुम्हाला तुमच्या पोटाचा, मांड्यांचा फॅट कमी होतो, शांत झोप तुम्हाला लागणार आहे. शांत झोप लागली की तुमचा फॅट ऑटोमॅटिक विरघळायला चालू होतो. फॅट लॉस व्हायला तुम्हाला खूप मदत भेटते जेव्हा तुम्हाला शांत झोप लागते. दिवसभर कितीही काम करू द्या, थकायला झालं ना कधी कधी तरी, जास्त थकायला झालं तरी आपल्याला झोप येत नाही, किंवा दुपारी आपण जास्त झोप घेतलेली असेल तर रात्री आपल्याला चांगली झोप येत नाही. पण जर आपण वेट लॉस करतोय तर आपल्याला चांगली झोप घेणं रात्रीची खूप महत्त्वाचं असतं. तर आजच्या योगासन मी असे छान छान दाखवणार आहे. तुम्हाला पायदुखीचा त्रास असेल, रात्रीचे तुमचे पाय खूप दुखतायत, दिवसभर काय वाटत नाही पण रात्री झोपायला जाताना पाय दुखायला चालू होतात, किंवा इव्हन तुमचं पोट खूप वाढलंय, मांड्यांचा फॅट देखील वाढलाय, हाताचा फॅट पण वाढलाय, दिवसभर तुमच्या धावपळीमध्ये तुम्हाला वेळच भेटत नाहीये योगासन करायचा. रात्री झोपायला जातो ना आपण, तर कोणीच असं नाहीये की 10 मिनिटं म्हणजे पडल्या पडल्यास आता बेडवरती आलं आणि लगेच झोपून घेतलं, असं कोणीच नाही. 10 मिनिटं 15 मिनिटं आपण मोबाईल बघतच असतो, तर ते 10 मिनिटं आपण स्वतःला द्यायचे. फक्त रोज तुम्हाला 10 मिनिटं असे योगासन करायचे, झोपायला जातानाच करायचे. आपण 9 वाजता जेवलोय तर 9 वाजताच कोणीच झोपत नाही, 10 वाजताच आपण झोपतो. आणि 10 वाजता आपण झोपायला जातोय तेव्हा जर आपण हे योगासन केले तर शांत झोप लागते, फॅट लॉस होतो, इंच लॉस पण होतात आणि आपण आपले पायदुखीचा त्रास असेल तो पण आपला कमी होतो. आणि कम्फर्टेबल जशा कपड्यांवरती आहे तशाच, म्हणून मी तुम्हाला आज याच कपड्यांवरती दाखवते की रात्री झोपायला जातोय आपण तर कोणते योगासन करून आपण झोपू शकतो. तर आता काय करायचंय, जेवण वगैरे झालंय, सगळं आवरले, माझे रुटीन आहे ती रात्रीची ती आवरली. आता मी आले बेडवरती झोपायला. तुम्ही खाली गादीवरती झोपताय, खाली जमिनीवरती, तिथेही तुम्ही करू शकता, इव्हन तुम्ही बेडवरती झोपताय तिथेही तुम्ही हे योगासन करू शकता. आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आले या पोझिशनमध्ये, आता इथे यायचंय. ठीक आहे, मी मॅक्सी घातलेली आहे, तुम्ही ज्या कपड्यांवरती असाल ते तुम्ही ठेवायचंय. या पोझिशनमध्ये यायचंय, इथे पाठ कंबर सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे आपण काय खाल्लंय, जास्त ओव्हर इटिंग जरी केलं असेल ना तर ते पण डायजेस्ट व्हायला आपल्याला ऑटोमॅटिक मदत होते. पोट आपलं गच्च झालं असेल ना टाईट, ते पण आपल्याला हलकं फील करून देणार आहे रात्रीचं, आणि शांत झोप लागणार आहे. तर हे करायचंच आहे आपल्याला. ठीक आहे, या पोझिशनमध्ये यायचंय. हे बघा, इथे नमस्कार पोझिशनमध्ये आणि पायाचा नमस्कार, हाताचा नमस्कार केलाय मी. पाठ एकदम इथे स्ट्रेट ठेवले, कंबर आणि पाठ, रीढची हड्डी एकदम स्ट्रेट आहे. पोट कितीही फुगलेलं असू द्या, हे जर आपण सरळ ठेवलं या पोझिशनमध्ये आलंय तर आपल्याला हलकं हलकं वाटत जाणार, गच्च फील होणार नाही. या पोझिशनमध्ये इथे श्वास भरायचा हलकासा आणि 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आणि या पोझिशनमध्ये रिलॅक्स करायचं. आता इथे 10 मिनिटं रोज तुम्हाला हे करायचंय, ठीक आहे. वेळ दिवसभर भेटत नाही तर रात्री झोपायला जाताना 10 मिनिटं काढायचेच आहेत आणि एवढं आपल्या बॉडीसाठी आपल्याला करायचंच आहे. सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये भेटतात. तुम्हाला रिलॅक्स वाटणार, तुमचं वेट कमी होणार, तुम्हाला शांत झोप लागणार, चिडचिड नाही होणार, सकाळी उठल्यावरती फ्रेश उठणार तुम्ही, तुमचे पायदुखीचा त्रास डॉक्टरकडे न जाता देखील योगासन करून कमी होणार आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला समजेल कशा कशा एक्सरसाइज आहे. या पोझिशनमधून करून झाल्याच्या नंतर थोडंसं ह्या पोझिशनमध्ये यायचं. ज्यांना जमतच नाहीये, गुडघे वाकवताच येत नाही त्यांच्यासाठी पण दाखवते, पण ज्यांना येतंय त्यांनी काय करायचं, इथे आपल्याला पायाला असं बाजूला करायचंय आणि आपल्याला असं हिप्स जमिनीला ठेवून बसायचंय, ठीक आहे. आणि या पोझिशनमध्ये बसायचं आणि इथे फक्त काहीच नाही करायचं, श्वास घ्यायचा आणि सोडायचा. 1, 2, नाकानी सोडा किंवा तोंडाने सोडा, पण श्वास सोडूनच तुम्हाला ब्रीदिंग करायची, ब्रीद आउट करायचे. 4, 5, 6, 7. एकदम हळूहळू स्टेप दाखवते, पण पोटावरती खूप चांगला तुमचा प्रेशर येतं याच्याने पोटातलं जे पण काय खाल्लेलं आहे ते सकाळी डायजेस्ट होण्यासाठी तुम्हाला रात्रभर खूप मदत होणार. सकाळी ऑटोमॅटिक तुमचं पोट साफ होणार या गोष्टी केल्याने. आता इथे काय करायचंय, आपण इथे बसलोय, 20 काउंट किंवा 40 काउंट आपण इथे श्वास म्हणजे ब्रीदिंग ब्रीद आउट केलंय. आता त्याच्यानंतर या पोझिशनमध्ये यायचं. आता इथे आल्याच्या नंतर पाय लांबून द्यायचे थोडेसे. बेडवरती 10 मिनिटं तुम्ही आरामात हे करू शकता, काहीच तुमच्यासाठी एवढा वेळ काढणं कठीण नाहीये. आता इथे या पोझिशनमध्ये यायचं, हाताला ब्रीदिंग करायची आणि इथे हळूच 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि रिलॅक्स करायचं. आता ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नाही गुडघ्यामुळे, त्यांनी काय करायचं इथे या पोझिशनमध्ये 1. आणि ज्यांना बसता येतं त्यांनी वज्रासनमधून बसून ब्रिदिंग ब्रीद आउट केलंय त्यांनी देखील ही स्टेप करू शकता आरामात. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घ्यायचा सोडायचा, घ्यायचा सोडायचा. वरती गेलं ब्रिदिंग, खाली आलं ब्रीद आउट, हाताला खाली नेलं ब्रीद आउट. या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता यायचं आपल्याला उशीवरती, ठीक आहे. या पोझिशनमध्ये जर तुमचे पाय दुखतायत ना तर तुम्हाला उशीचा वापर आरामात करायचा आहे. छोटी उशी असेल तर 2 उशा घ्यायच्या आहेत आणि मोठी असेल तर तुम्ही एक उशी घेऊ शकता. इथे मी 2 उशांचा वापर करते, तुम्हाला एका उशीचा किंवा 2 उशांचा तुमच्या हिशोबाने तुम्ही किती उंची, इतकी उंची तुम्हाला पाहिजे. 1, 2, 3, 2.5 फूट तुम्हाला उंची पाहिजे तुमच्या उशीची. इव्हन तुम्ही एक उशी असेल तर अशी फोल्ड म्हणजेच अशी उभी पण ठेवू शकता. आता ह्या पोझिशनमध्ये उशा ठेवल्यात. आता इथे काय करायचं, पाय ठेवायचे गुडघ्यापासून खाली उशीवरती या पोझिशनला, आणि इथे या पोझिशनमध्ये हात असतील आपले. इथे हळूहळू आपल्याला या पोझिशनमध्ये यायचं. पाय दुखतायत तुमचे, पाय चावतायत रात्री झोपायला जाताना, तर तुमचे ते प्रॉब्लेम पहिला सॉल्व्ह होणार आहे. या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे हळूच उठायचा प्रयत्न करायचा आणि पायाला असं उचलायचा प्रयत्न करायचा. जितकं पण तुमच्याकडनं उचलता येईल तितकं तुम्हाला उचलायचा प्रयत्न करायचा. पायाच्या पंजाला असं पकडायचं. इथे जास्त हेवी मांड्या असतील इथे पण पकडू शकता, इथे पण पकडू शकता आणि होल्ड. आणि अप्पर बॉडीला पण उचलून ठेवायचं. मायग्रेनचा त्रास असेल तर अशी बॉडी तुम्ही ठेवू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन करायची दुसऱ्या पायाला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हाताला वरती न्यायचा, पायाला या पोझिशनमध्ये आणायचं, उशीवर ठेवायचं आणि साईड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता इथे या पोझिशनमधून थोडंसं जवळ जायचं आणि आपली उशा सोडून आपल्याला भिंतीला पाय टच करायचा. या पोझिशनमध्ये यायचं आणि इथेच होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दुसऱ्या पायाला सेम पोझिशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्याच पोझिशनमध्ये पायाला ठेवायचं. पायाचा अंगठा भिंतीला लावलेला आहे. इथे तुम्हाला उशांचा सपोर्ट भेटलेला आहे मांड्यांना. 1, हाताला वरती खेचून ठेवायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स करायचं. आता इथे हळूच उठायचं. या पोझिशनमध्ये उठलोय आपण आणि इथेच होल्ड करून ठेवायचं बॉडीला, पायाला. असंच तुम्ही 5 मिनिटं ठेवायचं किंवा तुम्ही असं 5 मिनिटं ठेवायचं पायाला. उशा काढून पण तुम्ही नुसतं भिंतीला पाय लावून जरी ठेवले ना, रोज तुम्ही 2 ते 3 मिनिटं किंवा 4 मिनिटं तरी तुमचा पाय दुखण्याचा, मुंगे येत असतील पायाला, खूप जडजड पडत असतील पाय, झटझट करत असतील, तर तो त्रास तुमचा ऑटोमॅटिक कमी होत जाणार आहे. या पोझिशनमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स करायचं. या पोझिशनमधून यायचं. आता आपण हे आसन करून घेतले, सोपे सोपे आहेत. आता आपल्याला करायचं काय, शांत झोप लागण्यासाठी एका उशीला बाजूला करायचं आणि असं यायचं. पहिले आपण बसलो होतो वज्रासनमध्ये, आपले हिप्स जमिनीला ठेवून. आता आपल्याला काय करायचं, उशीला असं जवळ घ्यायचं आणि इथे या पोझिशनमध्ये डोळे बंद करायचे आणि पूर्ण बॉडीला हलकं करून द्यायचं. 1 2 3. जोपर्यंत तुम्हाला असं रिलॅक्स वाटत नाही ना तोपर्यंत तुम्ही असंच पडेल, म्हणजे असं पडून जरी राहिला तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्हाला झोप जरी आली तरी पण खूप छान आहे, खूप चांगली झोप लागेल तुम्हाला, पूर्ण स्ट्रेस तुमचा निघून जाणार. असं करून जर तुम्ही रोज झोपलात तर.
तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, नक्कीच आवडला असेल. ज्यांना वेळच भेटत नाहीये, ज्यांच्याकडे वेळच नाहीये किंवा वेळ असेल तरी देखील तुम्ही एक्सरसाइज करत असाल तरी देखील तुम्हाला संध्याकाळी रात्री झोपायला जाताना तुम्हाला ह्या स्टेप करूनच झोपायचं आहे. अजून चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. रात्रीचं जेवण झाल्यावरती काही ना काही आपण ॲक्टिव्हिटी करतोच, शतपावली करतो किंवा काय घरातलं रुटीन असेल ते करतो, आणि त्याच्यासोबत जर तुम्ही ह्या एक्सरसाइज केलेल्या आहेत तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटू शकतो. गॅरंटीने सांगते. एक दिवस, 4 दिवस, एक हप्ता करून रिझल्ट दिसत नाही लवकर, एका हप्त्याच्या नंतर तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होतो. कंटिन्युअसली तुमचा जोपर्यंत फॅट लॉस, इंच लॉस, वजन कमी होत नाही तोपर्यंत तुम्हाला या गोष्टी फॉलो कराव्याच लागतात. एक महिनाभर कंटिन्युअसली करून बघा. 10 मिनिटं रोज संध्याकाळी स्वतःला द्यायचेच आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा. कामाचा व्हिडिओ सगळ्यांना कामी येतो हा असा व्हिडिओ, तर शेअर पण करा. आणि हा व्हिडिओ फक्त लेडीजसाठी नाही आहे, पहिलं सांगते, जेंट्स पण तुम्ही पण हे करू शकता. दिवसभर खूप स्ट्रेस असतो माणसांना पण, तर रात्री झोपायला जायच्या अगोदर तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला खूप चांगली झोप लागेल आणि तुम्ही देखील सकाळी उठल्यावरती फ्रेश फील करणार, दिवसभर ॲक्टिव्ह राहणार. तर तुम्ही देखील या गोष्टी करू शकता. तर भेटूया परत छान एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करायला.